मंडळी नमस्कार, प्रवीण तायडे. ऐतिहासिक achalpurात ऐतिहासिक वस्तू जर म्हणसाल तर निरालयच वस्तू आहेत ना हो. achalpurचा असणारा परकोट, अच-, achalpurात असणारा किल्ला, achalpurातली असणारी स्मशानभूमी, achalpurात लयच आहेत. म्हणजे मंदिरं आहेत, काही काही ऐतिहासिक मस्जिद आहेत, पण त्यातला एक ऐतिहासिक स्थळ Hauj Katora वास्तू जबरदस्त वास्तू आहे हो. हे वास्तू अंदर तुम्हाला कोण्या पद्धतीची आहे, कशी आहे, याचं पूर्ण तुम्हाला वर्णन मी दाखवतो. चला मासो पहा किती ऐसपैस असा या ठिकाणचा परिसर आहे आणि या ऐसपैस परिसरात असणारी ऐसपैस वास्तू. achalpurपासून पश्चिम दिशेला तुम्ही आले तर या ठिकाणी तुम्हाला हे एक ऐतिहासिक वास्तू Hauj Katora दिसते. भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत असणारी हे वास्तू आहे आणि या ठिकाणी जे काही पुरातत्व विभागाचे काही नोटीस असतात त्या पद्धतीची तुम्हाला नोटीस पाहायला भेटते. एकदम जवळच आल्यावर हे ऐतिहासिक वास्तू दिसते. अतिभव्य असणारी वास्तू षटकोनी आकाराची आहे, षटकोनी आकाराची आहे आणि या वास्तूचं वय वय तर ॲक्च्युली कोणी सांगू शकणार नाही, पण जे काही कागदोपत्री पुरावे आहेत त्यानुसार जर विचार केला तर हिचं वय एक हजार वर्षापेक्षा जास्त आहे. आजच्या तारखेत हिची उंची जवळपास एकावन्न फूट इतकी असून षटकोनी असणारी हे वास्तू एका काळात त्यावेळेच्या राजानं त्याच्या राणीसाठी, बायाच्या म्हटल्यानं काही ऐकतात लोक, तर राणीले आंघोळीसाठी किंवा जुन्या काळात कशा राण्या वगैरे त्या पाण्यात वगैरे येऊन खेळत होत्या त्यासाठी हे वास्तू बांधली आहे. हे अशी ऐतिहासिक वास्तू आहे. हा जो दगड दिसते, खालचा दगड थोडासा वेगळा आहे, पण वरचा जो दगड आहे हा खरप आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यावर नक्षा काढल्या आहेत, तेच दिसलं तुम्हाला फुल. आणि हा जो सारा परिसर आहे हा हे एक तळ्यासारखं तळं होतं म्हणजे, आणि आजपासून वीस ते पंचवीस वर्षाआधी याच्यात मोठ्या प्रमाणात पाणी राहत होतं, कारण याला स्पेशल असं पाणी येत होतं. ते पाणी हा त्याला सात बुडक्याच्या माध्यमातून यात पाणी येत होतं आणि त्या पाण्याचं या ठिकाणी हे पूर्ण भरलेलं राहत होतं. म्हणजे खालचा माळा तर पूर्ण पाण्यानं भरला राहता. हा पाच मजली असणार आहे. पहा, पहा ह्याच्यावरच्या ह्या वास्तूवर काय जबरदस्त नक्षा काढल्यात राजे हो. पहा लय लोकं हुशार होते हो. आजकालचे इंजिनियर लोकं कागदावर नकाशा काढतात, त्यावेळेस तर एवढं लेखन कौशल्य की नाही विकसित झालं नव्हतं, पण तरी इतकं असूनही याचं जे बांधकाम आहे ना एकदम काटेकोरपणे एकदम लाईन दुरीत करून ठेवलं आहे. अरे बापरे, या ठिकाणी तर गांधील माशा आहेत बाबा, जरा लाडान झाला गेलं नाही त्याच्या मायाबीन तोंड सुजून टाकतील माया. दुरापास्त अवस्थेत झाली आहे, म्हणजे आता तर एकदम मोडकोळ मोडकळी झाली हे वास्तू. एखाद्या वेळेस हिचा गेम होऊन जाईल हो. झाला आता हिचं वय सरत आला पाय. हे पाय, हे पूर्ण एका ऐकून जे आहे ना पुरी शिकस्त झाली आहे. म्हणजे हिचा आता कोण्या टाईमले गेम होईल सांगता येत नाही. म्हणजे झालं वय झालं हजार वर्षापेक्षा जास्त कालखंड. <coughs> पुरातत्व विभाग विविध प्रकारच्या अनुदानावर करोडो रुपये खर्च करते.
पण वास्तू काऊन नाही टिकून राहिल्या हे पुरातत्व विभागावर की नाही एक सर्वेक्षण होणं गरजेचं आहे. पुरातत्व विभागाचं सर्वेक्षण लय चालते. आणि हा एक सारा तलाव म्हणजे तुम्ही जर या तलावाची या भिंती जर पाहत असाल, हे पहा, या भिंती तुम्हाला या बाजून दिसत असतील, या भिंतीत पूर्ण पूर्ण दगडाचं केलेलं हे बांधकाम आहे. म्हणजे बांधकाम असंच पाणी जाऊ नये म्हणून. एका ठिकाणून पहिले पाणी येत होतं, ते पाणी आता काही याच्यात येत नाही. आणि त्यातली हे वास्तू एक हजार वर्षाच्या पूर्वी असणारी हे वास्तूची आज जी परिस्थिती जर पाहिली आपण तर अंदर चला जरासं पहा तुम्ही काय राजा थंडगार लागते, बाहेर इतकं ऊन आहे म्हटलं खय खय अंदर जसं आलो की नाही असं एकदम अरे च्या माय बिन्या माशा आहेत का काय, अरे डसली राजे हो डसली रे, एक माशी डसली मले, एक माशी डसली आहे मले, पण तिचं काही मी फार दुःख लावून घेत नाही. तर याच्याने तुम्ही जर ऐतिहासिक स्थळाला कोणीही भेट देसाले पाय माशी डसली हाताले, माशी म्हणीन राजे हो तुम्ही कायले येत आहो इकडे, इकडे आमचं राज्य आहे ना, त्या बाईचं काय चुकलं, दोन डसल्या राजे हो. तर हे ऐतिहासिक वस्तू या बाजूने आहे. अंदर तर भल्लं थंडगार आहे, त्याच्याने मी की अंदर गेलो नाही एक गांधील माशींना मध्ये दणका दिला आहे. तर तुम्ही नक्की हे वास्तू पाहिले या ऐतिहासिक स्थळाला भेट देताना बा हा बा किती मोठ्या मोठ्या पोळ्या या ठिकाणी आहेत. म्हणजे अरे याच्यात तर राजे साम्राज्य म्हणून बसले पाहिजे याही क्षेत्रात आहे सारे इकडे गांधील माशीच्या या ठिकाणी साम्राज्य झालं आहे. आणि हे वास्तू जबरदस्त वास्तू आहे. ऐतिहासिक असणाऱ्या हौज कटोऱ्याचे काही अवशेष या ठिकाणी तुम्हाला पडलेले दिसत असतील. या दगड आहेत, त्या काही नक्षा काढल्या आहेत. मेहनत करून बांधलेली आहे वास्तू आज जीर्ण अवस्थेत झाली आहे. वरचा तिकडचा जर तुम्ही हा मजला पाहत असाल तर इकडच्या बाजून थोडंसं दाखवतो आता, कारण आताच मला गांधील माशीनं दणका दिला. हा झाला, हा काही जास्त दिवसा सोबती नाही आहे, लवकरच हा पळून जाणार आहे या ठिकाणचा. हां, ऐकण्यात असं आलं आहे की एकूण पाच मजली असणारा हा, यातले वरचे दोन मजले काढून त्याच्यावर वरचं जे तुम्हाला बांधकाम दिसत असेल हे कृत्रिम बांध म्हणजे नंतरचं बांधकाम आहे. खालचा एक मजला हा पाण्यात डुबला आहे, होऊ शकते कारण यात पाणी बाराही महिने पहिले पाणी राहत होतं आणि तो मजला पुरा पुरा पाण्यात दबून गेला. तर ऐतिहासिक असणाऱ्या अचलपुरातली ऐतिहासिक वास्तू आज काळाच्या ओघात नामशेष होता. इकडचा हा जो तुम्ही इकडच्या बाजूने हे दोन कलम जर पाहसाल तर याचं पूर्ण जे शिकस्त झाला आहे, म्हणजे आता याचं काही जास्त वय राहिलं नाही. हे याच्यावर आता डॉक्युमेंटरी वगैरे भरपूर झाल्या आहेत, पण याचं हे पूर्ण वय या बाजूनं झालेलं आहे. वर झाडं वाढले, करोडो रुपये खर्च करते पुरातत्व विभाग, पण वास्तू कोण शाबूत राहत. म्हणजे राजस्थानात ज्या पद्धतीनं आजही गेले तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्या वस्तू पाहायला भेटतात, तशा प्रकारच्या वस्तू महाराष्ट्रात सुरक्षित का नाही त्याच्याबद्दल की नाही मग राजू प्रश्नचिन्हच आहे. हा बा हे ऐतिहासिक अचलपुरात आता यायचं कसं की अमरावतीहून तुम्ही आले की अमरावतीहून तुम्हाला परत वळा म्हणजे अचलपूर यायसाठी दर दहा मिनिटांनी एस टी आहे, त्या एस टीनं तुम्ही अचलपुरात आले की अचलपूरपासून पश्चिमेस फक्त तीन किलोमीटर अंतरावर एक इकून जो मधातला रस्ता भिलोना गावाइकडे जाते ते एक दोन तीन किलोमीटर अंतरावर डाव्या हातावर तुम्हाला अतिभव्य अशी वास्तू दिसते.
वास्तू जबरदस्त आहे, पण काळाच्या ओघात हे हे नामशेष होत आलेली वास्तू मी तुम्हाला आज दाखवली. अंदर फुटेज जसं घ्यायला गेलो तर एक गांधील माशीनं दणका दिला, बा बोट सुजून गेलं सारा बाय. म्हणजे ऐतिहासिक स्थळावर जर तुम्ही जात असाल तर याच्यावर मोठ्या प्रमाणात मला काही नावंही लिहिलेली दिसून आले. लोक तर पोट्टे तर राजवतीच्या बापाचीच प्रॉपर्टी समजतात. मंगेश, कीर्ती, सागर, सलमा, राणी, विकी, अंकिता, नरेंद्र, अरे याच्या बापाची मालमत्ता आहे असे नावं लिहून ठेवतात. बाकी काही करा का नका करू, पण ज्याचे ज्याचे नावं आहेत की नाही, प्रशासनाने या या नावा नावं लिहिणाऱ्याला की नाही असं धरून पिन्नाव याच्या जशी बापाची मालमत्ता आहे समजून असे नावं लिहितात, हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण अशा ऐतिहासिक वस्तूवर तुम्ही जर तुमचे नाव लिहित असाल तर हे लय चुकीची गोष्ट आहे. या नक्की पाहिले आमच्या achalpur ऐतिहासिक अचलपुरातली ऐतिहासिक Hauj Katora आवडेल तुम्हाला.